तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळवून द्यायचा आहे. म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
निवेदन ते हो द्या, म्हणजे जातात 2 मिनिटं निवेदन द्या.
मी त्यांना सांगितलं होतं घरी द्या म्हणून, मी त्यांच्या घरी जेवायला येणार आहे त्यावेळेस.
त्यावेळेस
ठीक आहे,
या संदर्भात एकदा करा.
ठीक आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने जातीनं लक्ष घालील एवढा शब्द ह्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मित्रांनो, मी शब्दाचा पक्का आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या वेळेस एखादा शब्द टाकलेला आहे त्या त्या वेळेस त्या शब्दाचं मी व्यवस्थितपणे नियोजन. आता पुन्हा अरे हे तेच आहे ना,
ते मराठा समाजाचं ते वसमत याच्या देत आहे.
ठीक आहे,
तुमची भूमिका काय असली तर मांडा, आमचं म्हणणं आहे.
हो ठीक आहे, मिळतो, ठीक आहे,
कारण 12 महिने झालं, 12 महिने झाले दादा उपोषण करायले आणि आतापर्यंत आतापर्यंत शासनानं काहीच केलं नाही
ठीक आहे, ठीक आहे, मांडतो. एक मिनिट मी मांडतो, ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा, ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
पाहिजे.
तुम्ही कसं मराठा, मी मराठ्याच्याच पोटी जन्माला आलो, हा मग म्हणून सांगतो.
हो ना, म्हणूनच हक्काने सांग, हक्काने सांगायलो, हक्काने
चला तर चला
तर तुमचे अध्यक्ष
सांगायलो, आमचा
चला
नात्यानं
अधिकार आहे,
चला.
भूमिका मांडा.
तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, पण माझं झाल्यावर बोलतो मी, बरोबर मी बोलतो ना त्यांच्याशी, तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना वेळ देतो
आमचा अधिकार आहे.
नाही दादा, कसं आहे, सार्वजनिक ठिकाणी बोलणं.
मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते.